प्रत्येक आईला आपलं मूल म्हणजे या जगातील सर्वात सुंदर बाळ आहे असं वाटत असतं. मग ते त्याला आणखी सजवण्यासाठी, नटवण्यासाठी नेहमी तयार असते. त्याच्या चेहऱ्यावरती आनंद यावा, त्याला खुश ठेवण्यासाठी ती नेहमी प्रयत्न करत असते. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं नव्याने स्वागत आहे. तर आमच्या बाळाला बघा इथे पावणे दोन महिने झालेले आहेत, पण एका महिन्याचं जे सेलिब्रेशन असतं वन मंथ कम्प्लिटेडचं, तर ते आमचं राहिलं होतं आणि बेबीसुद्धा थोडा लहान आहे, शिवाय त्याला सर्दी वगैरे झाल्यामुळे मी ते सेलिब्रेशन केलं नाही. आणि याच वेळेस माझे मिस्टर आहेत ते मुंबईवरून एका कामासाठी गावी आले होते. त्यामुळे म्हटलं चला आता ते आलेत तर त्यांच्या मोबाईलमध्ये छान छान व्हिडिओ आणि तिचे छान छान फोटो काढावेत म्हणून मी हे सेलिब्रेशन करायचं घाट घातला होता. तर बघा इथे सुरुवातीला हा इथे बॉक्स घेतलेला आहे. आता हा बॉक्स तुम्ही बघितला असेल की जे बाळाचं बारसं झालं तर त्याच्या वेळेस आम्ही या बॉक्समधून तिचं नाव आहे ते ओपनिंग केलं होतं आणि तोच बॉक्स कशाला तरी उपयोगी पडेल म्हणून असा ठेवला होता. तर त्याचा एक पुट्टा काढून घेतला आणि तिथेच बाजूला त्याच्यावरती जे पेपर लावला होतं तर ते पेपर काढून घेतलं आणि एका एवढ्या छोट्याशा पुट्ट्यावरती ते पेपर चिटकवलं. आता याच्यावरती मी काय करणार आहे बघूयात. आता तात्पुरता हा पुट्टा बाजूला ठेवला आणि शनायाची ड्रॉइंग बुक घेतली. आता ड्रॉइंग बुकचा मी बऱ्याच वेळा वापर अशा पद्धतीने करत असते की कशाचं नाव लिहायचं असेल किंवा छोटंसं काही सेलिब्रेशन करायचं असेल तर याच्यावरती आपण वेगवेगळ्या प्रकारचे ड्रॉइंग करू शकतो. त्यामुळे एक ड्रॉइंग बुक आणि एक गमची बॉटल जवळ असणं हे एक गरजेचं आहे म्हणजे माझ्यासाठी तरी. मग हा तुकडा काढून घेतला, त्याला बाजूने सगळीकडून गम चिपकून घेतला आणि तो त्या पुट्ट्यावरती चिपकून दिला.
इशिका.
आता याच्यावरती मी लिहिलेलं आहे इशिकाच मेकओव्हर, बघा तुम्ही बघाल सुद्धा. आणि याच्यावरून बऱ्याच जणींना आयडिया सुद्धा आली असेल की मी कशाबद्दल सेलिब्रेशन करणार आहे. तर इकडे तोपर्यंत शनाया फुलं वगैरे आणायला गेली होती. आता गावाला म्हटलं की इकडे मोकार फुलं असतात, मोकार झाडं असतात, जेणेकरून आपल्याला भरपूर सारी फुलं भेटतात वेगवेगळ्या प्रकारची. इथे काही पैसे वगैरे आपल्याला मोजावं लागत नाही. पण तिने तिच्या बहिणीसाठी अशा पद्धतीने भरपूर सारी फुलं आणली होती. तर काही ठिकाणी फुलं बघा अशा अडचणीच्या ठिकाणी होती, तर तिने तिथे शेजारच्या काकींना वगैरे रिक्वेस्ट करून ती फुलं आणली होती. म्हणजे बघा एक बहीण जर दुसऱ्या बहीण असो किंवा भाऊ असो, म्हणजे ते त्यांच्या छोट्या बाळांची इतक्या प्रकारे काळजी घेत असतात ना, मोठी भावंड त्यांना समजदारपणा आलेला असतो आणि ते इतकं जेव्हा घरामध्ये छोटं बाळ येतं तेव्हा ते इतके मोठे बनतात की आपल्याला सुद्धा कळत नाही की एवढे मोठे कधी झाले. तर बघा शनायाने इकडे डेकोरेशनला सुरुवात सुद्धा
शनू, काय चालू आहे?
काय नाही, हे मांडायचं चाललंय तिथं,
केलेली आहे.
कशासाठी मांडते?
कारण की माझ्या बेबीला टू मंथ्स कंप्लीट होणार आहे, म्हणून ह्याच्यासाठी डेकोरेशन चालू आहे.
तुझ्या बेबीला टू मंथ्स. कुठे तुझं बेबी?
बेबी आज झोपलाय.
<laughs> कुठे झोपलाय? हा झोपलाय.
हां हां.
ह्याच्यासाठी चाललंय सगळं. Two months.
इकडे मी छोटंसं धोतर अंतरलेलं होतं, माझ्या आजोबांचं धोतर आहे हे, आणि त्याच्यावरती शनाया डेकोरेशन करते फुलांचं. आतमधून ट्रॉली आणलेली आहे आणि ट्रॉलीमधील वस्तू तुम्ही बघू शकता.
ह्याच्यामध्ये काय आहे?
त्याच्यामध्ये <laughs> मेकअप प्रोडक्ट आहेत सगळे.
तुमचं मेकअपचं एक बॉक्स आहे. बॉक्स नाही काय काय म्हणतात त्याला?
मेकअपचं प्रोडक्ट, मेकअप प्रोडक्ट ट्रॉली ही पूर्ण.
ट्रॉली अख्खी.
मेकअपचं कोर्स केला आहे ना, त्यामुळे ह्याच्यात सगळे माझे प्रोडक्ट आहेत. आणि आम्ही आमच्या बेबीचं ना फर्स्ट मंथचं जे हे आहे, फर्स्ट मंथ कम्प्लिटेडचं जे सेलिब्रेशन आहे ना, तर ते आम्ही मेकअप प्रोडक्टने करणार आहोत. आणि सेकंड मंथचं आहे ते तुमच्यासाठी सरप्राईज असणार आहे पुढे. तर आज आम्ही इशिका मेकओव्हरचं जे सेलिब्रेशन करणार आहोत. आता हे सर्व तुम्हाला प्रोडक्ट दिसत असतील तर हे सर्व ब्रँडेड प्रोफेशनल प्रोडक्ट आहेत. कारण जेव्हा मी गरोदर होते, प्रेग्नंट होते ना, त्यावेळेस मी प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आणि हेअरस्टाईलचा क्लास केला होता, कोर्स केला होता. त्यामुळे हे प्रोडक्ट माझ्याकडे तसेच होते. आणि गावाला आल्यानंतर याची प्रॅक्टिस व्हावी किंवा माझी बहीण वगैरे आहेत तर तिच्यावरती प्रॅक्टिस करता यावी यासाठी ही ट्रॉली मी येतानाच घेऊन आली होती. आणि त्यामुळे हे प्रोडक्ट बघितल्यानंतर माझ्या पटकन लक्षात आलं की आपण काय करावं, म्हणजे इशिकाचं आहे ना तिचं तर मेकओव्हरचंच करावं, कारण बाकी ती इतकी लहान आहे की बाकी दुसरं काही करावं किंवा ती जास्त रिस्पॉन्स देईल असं वाटत नव्हतं. त्यामुळे म्हटलं चला मग हे आहे प्रोडक्ट जरी मांडले आणि तिला मध्यंतरी असं झोपवलं तरीसुद्धा हे डेकोरेशन आहे ते कंप्लीट होईल आणि छानसुद्धा वाटेल आणि बाकी आपल्याला एक्स्ट्रा खर्चसुद्धा करायची गरज पडणार नाही. तरी ते बघा शनायानी ऑलमोस्ट फुलांचं जे डेकोरेशन आहे ते केलेलं होतं आणि बाजूला हे जे मेकअप प्रोडक्ट आहेत तर ते मी ठेवते. आता मिस्टर आले होते अचानक, त्यामुळे मग मला पण पटकन सुचत नव्हतं की दुसरं आणखी काही करता येऊ शकतं का. तर म्हटलं चला जाऊ द्या, जे आहे त्याच्यामध्येच आपण करावं. आणि कसं असतं की कधी कधी एखादी गोष्ट आपण पटकन म्हणजे अगदीच प्लॅनिंग न करता वगैरे केली तरीसुद्धा खूप सुंदर होऊन जाते. त्यामुळे बघा इथे शनायाने छान प्रकारे फुलांचं जे डेकोरेशन आहे ते बाजूने असं मांडलेलं आहे आणि मी जे मेकअप प्रोडक्ट आहे ते सर्व इकडे ठेवलेले आहे. त्यानंतर आम्हाला लिहायचं होतं की फर्स्ट मंथ कम्प्लिटेड, म्हणजे एक असा जो नंबर आहे तो काढायचा होता. तर सुरुवातीला बघा मी इंग्लिशमध्ये काढला होता. त्यानंतर माझे मिस्टर म्हटले की नाही, आपण मराठी माणसं आहोत तर आपण एक हे मराठीमधूनच काढायचं. मग एक मी लिहिलं आणि त्याच्यानंतर जो पुट्ट्यांचं बनवलं होतं इशिकाच मेकओव्हर ते सुद्धा वरती लावून दिलं. आणि परत मग म्हटलं चला आता बेबीची तयारी करावी. तोपर्यंत हे सर्व आहे ते अरेंजमेंट करून झाली होती. शनायाने मला मदत केली होती आणि मी सुद्धा पटपट पटपट आवरून घेतलं होतं.
ते पण उघडत नाही, कच्च्या व्हायच्या. हा, एवढी झोप आली बाबूला माझ्या.
आम्हाला आम्ही आता न्यू न्यू ड्रेस घालणार आहे पप्पा. हे आमच्या मावने आणलेला आम्हाला ड्रेस आहे बघा.
हां, वा वा, छान आहे.
बघा कसे आहे, एकदम फॅन्सी फॅन्सी आहे का.
मग बाबू पण आमचा फॅन्सी आहे.
मग आता तिचा मेकओव्हर स्टुडिओ आहे आमच्या बाबूचा, मेकअपचा स्टुडिओ आहे
हं? ग काय बाबू तुझं?
आमच्या मेकअपचा स्टुडिओ पप्पा.
हं?
मा मग आता तुम्हाला कोणाला ऑर्डर असेल तर तुम्ही सांगू शकता, मी ऑर्डर घेते आता.
हां.
बुकिंग चालू झालेले आहेत लग्नाच्या ऑर्डरचे. <laughs> बाबू पप्पा
बोला.
पप्पा मी कशी दिसते?
तू एकदम क्युटी क्युटी दिसते पप्पासारखे.
हां, मी पप्पावर गेली.
मग पप्पावरच गेले.
<laughs>
पप्पा कसे क्यूट क्यूट आहे ना बाबू? मम्मा नाही गेली ना तू?
कज्जी किया
इशिका, ए इशिका, तू मम्मावर गेली का पप्पावर?
चल करते. आता मी जरा जरा मिनिटातच
आता पॉज करू.
पाच काजळ बनवले घरी, घरी काजळ बनवले. त्याचा काजळाचा स्पेशल व्हिडिओ आम्ही अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. बाबू एक मिनिट साथ दे रे राजा. आपल्या बाप्पांची सगळी कामं लय फास्ट असते. छोट्या मुलांच्या आयब्रोज असतात ते खूप पातळ असतात आणि दिसत नाही, तर त्यांना अशा पद्धतीने काजळ लावलं ना खूप सुंदर दिसतात. आणि बघा आमच्या बाळाला लावलेलं आहे, किती क्यूट दिसतंय, किती क्यूट दिसतंय ना. तर हे काजळ आहे ते घरी म्हणजे आईने घरी बनवलेलं आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल नाही. आणि सध्या जे डॉक्टर घालू नका म्हणतात बाळांना काजळ, तर आपण हे घालू शकतो कारण हे घरी बनवलेलं आहे. आणि या काजळाचा जो व्हिडिओ आहे हे कसं बनवलेलं आहे तो सुद्धा मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. आवडला तर नक्की लाईक करा. त्यानंतर बघा बेबी आहे, तो बेबीला मी ते आणलं आणि त्याला मध्ये झोपवलं. आता लहान मुलं कसे करतात, म्हणजे माझा तर पर्सनली अनुभव आहे, जेव्हा आपल्याला एखादं सेलिब्रेशन करायचं असतं किंवा काय असतं त्यांच्यासाठीच काहीतरी करायचं असतं, फोटोज वगैरे काढायचे असतात, त्यांचे तयार करतो, त्यावेळेस ते नेमकी रडायला लागतात किंवा नेमकी गोंधळ करतात, त्यामुळे ते व्यवस्थित होतच नाही. आता बघा हा जो डेमो आहे तो मी आदल्या दिवशी थोड्याफार प्रमाणात केला होता, त्यावेळेस आमचं बेबी ना छान प्रकारे रिस्पॉन्स देत होती, पण तेव्हा तिचे पप्पा नसल्यामुळे मला ते शूटिंग करता आलं नाही किंवा ते फोटो वगैरे मी काढले नव्हते. तर म्हटलं चला आज तयारी करून हे करावं, पण बेबी बघा आमचा ब्रशच हातामध्ये पकडत नव्हता. तिचे पप्पा छान छान प्रकारे पोजेस घेऊन म्हणजे तिच्या तिच्या मनाचे पोजेसमध्येच ते फोटो करत होते, स्वतःला ॲडजस्ट करून, आणि छान प्रकारे व्हिडिओसुद्धा शूट करत होते. तर बघा अशा पद्धतीने तिचं एक महिना कंप्लीट झालेल्याचं जे सेलिब्रेशन आहे ते आम्ही केलेलं आहे. ते तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि दोन महिन्याचं सुद्धा लवकर करणार आहोत कारण तिला ऑलरेडी पावणे दोन महिने झालेले आहेत. तर हा ब्लॉग कसा वाटला, आणखी कोणत्या प्रकारचे तुम्हाला ब्लॉग बघायला आवडतील कमेंट्समध्ये सांगा. चला भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, खुश राहा आणि आपले ब्लॉग नक्की एन्जॉय करत राहा. Bye bye.